मुंबईत रविवारी सायंकाळी संपूर्ण शहर विकेंडच्या मस्तीत गर्क असताना मुंबई पोलिसांनी मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश केलाय. कुलाबा येथील एका हॉटेलवर पोलिसांनी छापेमारी करून एका विदेशी तरुणीसह तरुणाला अटक केली आहे. मात्र हॉटेलच्या रूममधील नजारा पाहून पोलीस देखील हादरले. नेमकं काय आहे हे प्रकरण? कुलाबा पोलीस स्टेशनमध्ये एक निनावी फोन आला आणि फोनवरील माहिती ऐकताच पोलीस अधिकाऱ्यांना मोठा धक्का बसला. पोलिसांचा फौजफाटा काही मिनिटात सायरन वाजवत थेट कुलाबा परिसरातील एका प्रसिद्ध हॉटेलकडे रवाना झाला. रिसेप्शनवर पोहोचताच पोलिसांनी थेट विचारलं, रूम नंबर आणि ते कुठे आहेत? रिसेप्शनिस्टनं दिलेल्या माहितीनुसार पोलिसांचे पथक तत्काळ त्या खोलीत धावत गेलं. रूमचा दरवाजा ठोठावण्यात आला. दरवाजा उघडताच एक विदेशी तरुणी भारतीय तरुणासोबत समोर आली आणि पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलं. तरुण तरुणीला ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी रूममध्ये प्रवेश केला. रूमची झाडाझडती घेतली असता पोलिसांना धक्कादायक गोष्टी आढळून आल्या. ते पाहून पोलीस हादरले. रूममध्ये नऊ माकडं आढळून आली. त्यापैकी आठ मृतावस्थेत होती. पोलिसांनी तातडीनं वन विभाग आणि वाईल्ड लाईफ इंटेलिजन्सच्या अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आलं. त्यांना देखील रूममधील नजारा पाहून धक्का बसला. मुंबई पोलिसांनी विदेशी तरुणीसह त- भारतीय तरुणाला अटक केली आहे. श्रीराम सुब्रमण्यम असं आरोपी तरुणाचं नाव असून तो चेन्नईचा रहिवासी आहे. तर अटकेतील तरुण मलेशियन नागरिक असून एस मथावी असं तिचं नाव आहे. आरोपी मलेशियातील दुर्मिळ माकडांची तस्करी करत असल्याची माहिती मुंबईचे range forest officer Rakesh Bhoir यांनी दिली आहे. दोन्ही आरोपी तीन मे रोजी मलेशियन एअरलाइन्सच्या फ्लाईटनं मुंबईला पोहोचले. नंतर त्यांनी कुलाबा येथील हॉटेलमध्ये थांबले. आरोपींनी काही बॅगांमध्ये नऊ माकडं कोंबून मुंबईत आणली होती. ऑक्सिजनच्या कमतरतेमुळं आठ माकडांचा मृत्यू झाला. केवळ एकच माकड जिवंत आहे. सध्या त्या माकडाची वन विभागाकडून देखभाल केली जाते.